आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला खूप पवित्र मानले जाते आणि तिला गोमाता म्हणून सन्मान देखील दिला जातो. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. गाय म्हणजे आपल्या भारतीय ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. गाईच्या दुधातून पोषण मिळते. गोमूत्र आणि गोबराचा वापर शेती, आरोग्य आणि पर्यावरण संरक्षणासाठी केला जातो. तसंच गाय म्हणजे शांततेचं आणि सहनशीलतेचं प्रतीक देखील मानलं जातं. तर परंपरेनुसार याच गायीची आणि तिच्या वासराची पूजा आपण दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजे वसुबारसच्या दिवशी करतो. वसुबारसलाच गोवत्स द्वादशी असं देखील म्हटलं जातं. गाय आणि तिच्या वासराची पूजा केल्यामुळे घरात संपन्नता तर येतेच, त्याचबरोबर घरातील दारिद्र्य देखील दूर होतं. गोवत्स द्वादशीच्या दिवशी गाय वासराची आपण पूजा करतो, त्यामुळे संतान सुख देखील मिळतं असं देखील मानलं जातं. त्यामुळे ज्यांना कोणाला संतान प्राप्तीसाठी अडचणी येत असतील त्यांनी वसुबारसच्या दिवशी गाय वासराची पूजा नक्कीच करावी. तर मंडळी, दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारसचा दिवस. गाय वासराची पूजा करूनच दिवाळीच्या सणाला सुरुवात होते. तर वसुबारसच्या दिवशी गाय वासराची पूजा कशी करायची, आपल्याकडे गाय नसेल तर मग पूजा कशी करायची, त्याचबरोबर गाईला नैवेद्य काय बनवायचा, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये गोमाता की जय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 17 ऑक्टोबर 2025 रोजी आलेला आहे वसुबारस अर्थात गोवत्स द्वादशी. या दिवशी आपल्याला गाय वासराची पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठायचं, घरात स्वच्छता करून घ्यायची, देवघराची स्वच्छता करून घ्यायची. आपल्याकडे जर खरोखरच गोठ्यामध्ये गाय वासरू असेल तर गोठ्याची स्वच्छता करून घ्यायची. पूजासाठी जे काही साहित्य असतं ते तयार ठेवायचं आहे. पूजा सामग्रीमध्ये आपल्याला कणकेचे दिवे लागणार आहेत, कापसाच्या वाती, हळद, कुंकू, फुलं, अक्षता, पंचामृत, गोड पदार्थ आणि नैवेद्य आपल्याला लागणार आहे. गाय वासराला आपण स्वच्छ आंघोळ घालायची आहे. आपल्याकडे जर गाय वासरू नसतील खरोखरच तर आपण गाय वासराची मूर्ती बरेच जण देवघरामध्ये ठेवतो, नसेल तर याच दिवशी आपण गाय वासराची मूर्ती देखील खरेदी करून आपल्या घरामध्ये आणायची आहे. त्या गाय वासराच्या मूर्तीला हळद कुंकवाने आपल्याला सजवायचं आहे. त्यांच्याभोवती फुलांचे हार आपल्याला अर्पण करायचे आहे. खरोखरचे गाय वासरू असेल तर त्यांना तुम्ही गळ्यामध्ये छानपैकी फुलांचे हार घालू शकता. गाय वासराची पूजा आपल्याला संध्याकाळी करायची असते. साधारणतः 5-6 वाजेला आपण गाय वासराची पूजा करायची आहे. या दिवशी आपण दिवाळीच्या दिवे लागणीला देखील सुरुवात करतो. मातीच्या ज्या काही पणत्या असतात त्या आपण या दिवसापासून लावायला सुरुवात करायची आहे. पणत्या लावून घ्यायच्या, त्यावेळेसच आपल्याला गाय वासराची पूजा करायची आहे. सुरुवातीला गाईच्या पायाला हळद कुंकू अक्षता वाहून तिला ओवाळायचं आहे. गाय वासराच्या शिंगांवर हळद कुंकवाने तिलक लावायचे आहे. त्यानंतर गाईच्या अंगावर अक्षता टाकायच्या आहेत, फुलांचे हार अर्पण करायचे आहेत, दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. गाईसमोर तुम्ही गाय वासराला ओवाळण्यासाठी कणकेचा दिवा बनवायचा आहे. तो दिवा गाईसमोर प्रज्वलित करायचा आणि गाईच्या अंगाला देखील हळद कुंकू लावायचं आहे. पंचामृत आपण अर्पण करायचं आहे. आपल्या घरामध्ये मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती थोडंसं पंचामृत आपण अर्पण करायचं आहे. गाय आणि तिच्या वासराला एकत्रितपणे ओवाळून घ्यायचं आहे. खरोखरच आपल्या गोठ्यामध्ये गाय वासरू असेल तर खूपच चांगलं आहे, नसेल तर आपल्या घरातील गाय वासराची मूर्ती छानपैकी पाटावरती ठेवून पाटाभोवती रांगोळी काढून त्याच्यावरती अशा सेम पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. या दिवशी गाईला मुख्यतः गोड पदार्थांचा नैवेद्य आपण बनवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही पुरणपोळी बनवू शकता, गुळाचे लाडू बनवू शकता किंवा गुळाचा जो काही काला ज्याला चुरमा म्हणतो तो बनवू शकता किंवा पायस म्हणजे गोड भात नैवेद्यासाठी आपण बनवायचा आहे. आणि गाईची सेवा करताना तिच्यासाठी ताजी गवताची जुडी देखील नैवेद्य म्हणून अर्पण केली जाते. मूर्तीला देखील छोटीशी गवताची जुडी तुम्ही अर्पण करायची आहे. गाय हा नैवेद्य आनंदानं ग्रहण करते. यामध्ये भक्तिभावानं आपण चारा अर्पण करतो. चणे त्याचबरोबर गूळ यांचा देखील समावेश आपल्याला करायचा आहे. वसुबारसला सांस्कृतिक महत्त्व आहेच, त्याचबरोबर आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. तर ते आध्यात्मिक महत्त्व असं आहे, वसुबारस आपल्या जीवनात आणि आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. कृषी संस्कृतीमध्ये गायीच्या महत्त्वाची आठवण करून देते. वसुबारसच्या दिवशी आपण गायीची पूजा करतो, तिच्या सहनशीलतेचा आदर करतो. त्याचबरोबर वसुबारसच्या पूजेने आपल्या घरामध्ये सुख येते, समृद्धी येते आणि समाधान देखील येते, अशी एक त्यामागे भावना असते. वसुबारस म्हणजे ही फक्त वासराची पूजा नाही, तर निसर्गाच्या आणि आपल्या समाजातील घटकांच्या प्रती आभार व्यक्त करण्याचा हा एक सोहळा असतो. वसुबारस म्हणजे भक्तिभावाने गायवासराची पूजा करायची आणि आपली त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. गाय आपल्याला दूध देते, गायीपासून आपल्याला अनेक फायदे आहे, तर तिचा आपण आदर केला पाहिजे, तिच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. गायीची आणि वासराची पूजा केल्यामुळे आपण निसर्गाशी जोडलं जातोच, त्याचबरोबर पर्यावरणाशी देखील जोडलं जातो. जर तुम्हाला घरी गाय वासरू नसेल, खरोखरच्या गाय वासराची पूजा करायची इच्छा असेल तर तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन गाय वासराची पूजा करू शकता. आपल्या लहान मुलाबाळांनाही कळेल की गाय वासराप्रती आपण आदर व्यक्त केला पाहिजे. कणकेच्या दिव्यांनी गाईला आणि वासराला आपण ओवाळायचं असतं.
नसेलच तुमच्याकडे गाय वासरू तर घरीच गाय वासराच्या मूर्तीची पूजा आपण करू शकतो. बरेच जण या दिवशी व्रत देखील करतात. घरातील सुवासिनी महिलांनी गाय वासराची पूजा संध्याकाळच्या वेळेस करून घ्यायची आहे. ज्यांना संतान प्राप्ती होत नसेल, डॉक्टर वगैरे करून थकले असाल तरीही तुम्ही जोडीने वसुबारसच्या दिवशी व्रत करायचं. संध्याकाळी पूर्ण भक्तिभावाने गाय वासराची पूजा करा, नक्कीच तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. गाईच्या पोटात 33 कोटी देव आहेत असं आपण बऱ्याचदा ऐकतो. गाय प्रथम पूजनीय आहे. आपल्या धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे. आपण हिंदू धर्मात गाईला खूप पवित्र मानतो. तर याच गाईच्या पवित्रतेची काळजी आपण वर्षभर घेतली पाहिजे. फक्त वसुबारसच्या दिवशी नाही तर दररोज आपण गाईचा आदर करायचा आहे. वसुबारसच्या दिवसापासूनच दिवाळीच्या सणाला सुरुवात होते. त्याचबरोबर दिवाळीचा पहिला दिवा वसुबारसच्या दिवशी लागतो. गाय वासराची पूजा तुम्ही गोठ्यात करणार असाल तर गोठा देखील आपण छान सजवायचा आहे. गोठ्याभोवती तुम्ही रांगोळी देखील काढायची आहे आणि छान आणि पूर्ण भक्तिभावाने गाय वासराची पूजा आपण वसुबारसच्या दिवशी अर्थात गोवत्स द्वादशीच्या दिवशी संध्याकाळी करायची आहे. तर तुमच्याकडे देखील गाय वासराची पूजा केली जाते का? गाय वासरासाठी नैवेद्य काय बनवला जातो ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओमध्ये आपण वर्ष 2025मधील वसुबारस नक्की कधी आहे, त्याचबरोबर गाय वासराची पूजा कशी करायची, घरी जर गाय वासरू नसेल तर काय करायचं, गाईला नैवेद्य काय बनवायचा, अशी सगळी माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे वसुबारसची पूजा कशी करायची असते याची माहिती सर्वांना मिळेल. चॅनलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या शेजारी बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन जे व्हिडिओ येतात त्याचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळतील आणि तुमच्याकडून आपल्या चॅनलवरचा एकही माहितीपूर्ण व्हिडिओ मिस होणार नाही. दिवाळीच्या सणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.